खबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर महिलांच्या खात्यातून पैसे परत घेणार का, तर आदिती तटकरे यांचा मोठा खुलासा. तर संपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर आदिती तटकरे मॅडम जे आहेत तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे, शासनाकडून काय माहिती आलेली आहे, बालविकास मंत्री जे आहेत तर त्यांनी काय लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. ठीक आहे, तर बघा आदिती तटकरे मॅडमचा काय खुलासा आहे, महिलांच्या खात्यावरून पैसे परत घेणार का, तर आदिती तटकरेंचा मोठा खुलासा. तर काय माहिती आहे संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा पुढे, तर महत्त्वाकांक्षी योजनेत बघा अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. विशेष तीस लाख महिलांना अपात्र ठरवून त्यांचा लाभ बंद होणार असल्याची बातमी प्रसिद्ध झाली आहे. मात्र बघा या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी खुलासा करत अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन केले आहे. बघा, अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, तर असे मोठे आवाहन त्यांनी केलेले आहे. आणि आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे, दोन हजार चोवीसपासून सुरू झाली असून या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला बघा पंधराशे रुपयाचा निधी थेट त्यांच्या बँक खात्यात वर्ग केला जातो. लाभार्थी महिलांची जी पडताळणी आहे ही प्राप्तिकर विभाग, परिवहन विभाग आणि राज्य सरकारच्या इतर योजनांच्या मदतीने केली जाते. या प्रक्रियेमुळे काही महिलांना अपात्र ठरवले आहे. बघा, तर काही महिलांना अपात्र सुद्धा ठरवलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही मोठी गुड न्यूज आहे आणि आताची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झाली असून या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाचा निधी थेट बँक खात्यात वर्ग केला जातो. लाभार्थी महिलांची पडताळणी जी ती सुरू करण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर बघा, पंधराशे रुपयाचा निधी त्यांना मिळालेला आहे आणि तुम्हाला एकवीसशे रुपयाचा निधी कधी मिळणार? जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी स्पष्ट केले आहे की सरकारने कोणत्याही महिलेच्या खात्यातून पैसे घेतलेले नाहीत आणि तेच ते का करण्याचा जो कोणताही विचार नाही. त्यामुळे पुढे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांनाही याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. महिलांनी अफवांवर विश्वास ठेवू नये.
बघा, महिलांनी, ताईंनी, माता बहिणींनी कोणत्याही आपण विश्वास ठेवू नका, कोणत्याही याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही, कारण की महिलांसाठी अशी कोणतीही आम्ही कामे केलेली नाहीत की ते त्यांना म्हणजे तक्रार करता येतील. बघा, त्यामुळे सर्वांसाठी चांगले नियम चांगले जे आहेत, कोणत्याही प्रकारे आम्ही त्यांचे पैसे वापस घेतलेले नाही किंवा कोणत्याही प्रकारे आम्ही त्यांना अर्ज मागवलेले नाहीत. तर महिलांनी स्वतःहून बघा चार हजार प्लस महिलांनी अर्ज मागे घेतलेले होते. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण हे पण सुद्धा बघितलं. अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, मात्र ही माहिती चुकीची आहे. बघा, योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोणतेही नवीन नियम लागू केले गेलेले नाहीत, लक्षात ठेवा. जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी माहिती दिलेली आहे, कोणत्याही नियमांमध्ये बदल करण्यात आलेला नाही किंवा कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. ज्या बातम्या व्हायरल होत आहेत त्यांच्यावर तुम्ही अजिबात विश्वास करू नका, अशी त्यांनी माहिती लाडक्या बहिणींसाठी दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. या योजनेत महिला एकवीसशे रुपये मिळण्याची वाट बघत आहेत. बघा, तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्याची वाट बघत आहे महिला बघत आहेत सर्व ताई, माता बहिणी, सर्व ताईंना हा व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे, कारण एकवीसशे रुपयाची वाट बहुतेक महिला बघत आहेत. आता सर्वांनाच पंधरा पंधराशे रुपये मिळालेले आहेत. तर हे फेब्रुवारीचा हप्तासुद्धा तुम्हाला किती मिळणार याबाबत सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे की आम्हाला एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार. तर बघा, तर जशी माहिती पण येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून डेली आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्थसंकल्पानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. राज्य सरकारच्या अर्थसंकल्पानंतर बघा तर पैसे मिळू शकतात. एक फेब्रुवारी रोजी देशाचे अर्थसंकल्प सादर होणार आहेत. त्यामुळे सध्या फेब्रुवारी महिन्यातच एकवीसशे रुपये मिळणार नाही. तर देशाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही तरतूद केलेले असतील तर बघा, तर जे काही केलेले असेल तर सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी देत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त महिलांनी, माता बहिणींनी शेवटपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जे आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असतात आणि आपण रेग्युलर व्हिडिओ रेग्युलर माहिती लाडक्या बहिणींसाठी आपण घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. जरी काही कोणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंनो, तर या व्हिडिओला तुम्ही एक लाईक शेअर जरूर करा आणि जास्तीत जास्त नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचायचा आहे, कारण की लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करायचा आहे, जेणेकरून सर्वांना माहीत पडलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकार नवीन नियमावली काय जाहीर करत आहेत, शासनासाठी काय म्हणजे लाडक्या बहिणींसाठी काय काय नवीन नवीन योजना राबवत आहेत किंवा त्यांच्यासाठी काय काय फायदेशीर योजना झालेल्या आहेत, तर संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर एकच रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर जास्तीत जास्त बहिणींनी या व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. बघा, सबस्क्राईब लाईक, आपल्याला एकच रिक्वेस्ट, सबस्क्राईब लाईक आणि शेअर एवढंच आपल्याला हे असतं, दुसरं काही नसतं ताईंना. बघा, आणि आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.